नमस्कार मित्रांनो, आज बनवलेलं आहे पिठलं आणि
पिठलं. किती दिवसाबाद आपण खरंच सकाळी पिठलं
खूप दिवसानंतर पिठलं बनवलेलं आहे. हे बघा, कुठे गेलो? हा, हे बघा, हे पिठलं आणि हे बाळ हे बाळ उठलेलं आहे.
मळ्यातून कांदा आणला होता हो.
हे वाढत आहे भाकरी, ज्वारीची भाकरी. तू खाय ना, तू खाय. नाही खाय ना, खाय. ज्वारीच्या भाकरी आणि पिठलं. पिठलं दाखव बरं.
ते पाहिजे ना.
नाही ना, पिठलं, हे पिठलं बनवलेलं आहे, ज्वारीची भाकरी.
कडं द्या ना तुमचं कडा काढा ना.
खड्या खड्याला खड्या खड्या.
कडं काढा ते.
कमी कमी करा त्याला ते कडक कडक कमी. शिवा, तुला खायचं पिठलं? शिवा.
मा दादू खाईन, मा शिवाला पिठलं जास्त आवडतं.
काय खातो? कांदा खातो, पिठलं खातो? काय खातो? कांदा. पिठलं खाय ना. हा, पिठलं खाय ना. हे कांदा खात गे बाई, एडी पोगी कांदा खाती.